नमस्कार, आज आपण एकदम दुकानात मिळते तशी कुरकुरीत शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही इथे रिझल्ट बघा, एकदम कुरकुरीत बनलेली आहे आपली शेंगदाण्याची चिक्की. छान ग्लो देखील आलेला आहे. चिक्कीला तोडताना याचा क्रिस्पीनेस तुम्हाला कळलाच असेल. तशी तर ही रेसिपी खूपच सोपी आणि कमी साहित्यात बनते, पण याचा पाक मात्र नीट जमला पाहिजे. मग यासाठी पाक बनवताना तो नेमका किती वेळ शिजवावा आणि पाक झाला की नाही हे कसं ओळखायचं ते पुढे व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलंच आहे. त्यामुळे तुम्हाला बाजारातल्यासारखी एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी चिक्की घरी बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईकसुद्धा करा. इथे एक कप शेंगदाणे छान भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि त्याचसोबत एक कप गूळ आपल्याला लागणार आहे. एका कढईमध्ये एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. एक कप गूळ बारीक करून यामध्ये घातलाय, तुम्ही हवं तर किसून घेऊ शकता. गूळ खाली लागू नये म्हणून तो सतत हलवत राहायचा. गूळ लवकर मेल्ट होण्यासाठी यामध्ये मी अगदी चमचाभर पाणी घातलेलं आहे. गूळ मेल्ट करताना गॅस मंद ठेवायचा. इथे काही वेळानंतर गूळ छान विरघळलेला आहे. पाक बनण्याची ही सुरुवातीची स्टेज आहे. इथे थोडासा पाक थंड पाण्यात टाकून मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे थोडासा पाक थंड पाण्यामध्ये टाकायचा, थोडा वेळ थांबायचा. तिकडे पाक आपल्याला सतत हलवत राहायचा आहे. थोड्या वेळाने हा जो पाक आहे तो हातात घेऊन अशा प्रकारे ओढून बघायचा. तो धाग्यासारखा ताणला जातो, त्याची घट्ट अशी तार बनते. तर ही चिक्की बनवताना जोपर्यंत पाक पाण्यात टाकल्यावर अशा प्रकारे धाग्यासारखा ओढला जातो तोपर्यंत यामध्ये अजिबात शेंगदाणे टाकायचे नाहीत. या सुरुवातीच्या स्टेजलाच आपल्याला यामध्ये चवीसाठी अर्धा चमचा वेलची पूड आणि दोन चिमटी जायफळ पूड टाकायची आहे. वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आणखी एक आपल्याला तयारी करून ठेवायची आहे. इथे एका पोळपाटाला तूप लावून त्याला चांगलं ग्रीस करून घ्यायचं. लाटण्याला देखील छान तूप लावून घ्यायचं. नंतर हे काम आपल्याला करता येत नाही, त्यामुळे सुरुवातीलाच हे काम करून घ्यायचं, नंतर थोडीशी गडबड होते. लक्षात ठेवायचं, हा पाक आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर तो खाली लागू शकतो. आता हा पाक आपल्याला अधूनमधून चेक करत राहायचा आहे. गुळाच्या प्रकारानुसार चिक्कीसाठी हवा असणारा पाक बनवण्यासाठी वेगवेगळा वेळ लागू शकतो. पुन्हा एकदा चेक करूयात. थोडा पाक पाण्यामध्ये टाकायचा, थोडा वेळ थांबायचा, तिकडे पाक सतत हलवत राहायचा आहे. अजून देखील हा ओढला जातोय. अजून एक अर्धा मिनिट तरी आपल्याला हा पाक बनवायला लागणार आहे. पुन्हा हा पाक सतत हलवत राहायचा. अर्ध्या मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे. पुन्हा एकदा आपण चेक करून बघूयात.
इथे तुम्ही बघू शकता अजूनही हा पाक ओढला जातोय, म्हणजे आपल्याला अजून थोडा वेळ हा पाक शिजवून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने तुम्ही इथे बघा थोडासा फेसाळ वाटायला लागलाय आपल्याला हा पाक, आधीपेक्षा तो थोडासा फुललेला वाटतोय. आता इथे आपण या स्टेजला चेक करून पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकता हा पाक ओढला जात नाहीये आणि अशा प्रकारे हा वाटीत टाकून पाहायचा, याचा खणखण असा आवाज येतो आणि हाताने जर आपण हा तोडून पाहिला तर तो कटकन तुटतो. पाक आपला इथे परफेक्ट बनून तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा जास्त जर तो शिजला तर कडवट लागू शकतो. आता लगेच यामध्ये शेंगदाणे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. शेंगदाणे पाकामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. शेंगदाण्याला सगळ्या बाजूनी पाक लागला गेला पाहिजे. आणि त्यानंतर आपण ग्रीस करून ठेवलेल्या पोळपाटावर हे पसरवून घेऊयात. सुरुवातीला परतण्याने थोडंसं सेट करून घ्यायचं आणि मग लाटण्याने एक समान असा हा पसरवून घ्यायचा. चिक्कीची जाडी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता. होता होईल तितकं चौकोनी आकार देण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे वड्या छान पडतात. तर इथे दाखवल्याप्रमाणे लाटण्याच्या सहाय्याने एक समान जाडीचं असं हे मिश्रण पसरवून घ्यायचं. लाटण्याला तूप लावायला विसरायचं नाही. आता हे मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यावर वड्या नीट पडत नाहीत, वड्या पडताना त्या तुटू लागतात. एखाद्या प्लेन चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे ह्या वड्या पाडून घ्यायच्या. आता या वड्या आपण पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. इथे आपल्या या वड्या पाडून झालेल्या आहेत. आता या वड्या पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. साधारण अर्ध्या तासाने या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊयात. अशा प्रकारे एखाद्या परतण्याच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्याने हळूवारपणे या वड्या काढून घ्यायच्या. पोळपाटाला आपण तूप लावलेलं होतं, त्यामुळे या वड्या अगदी सहज अशा निघून येतात. गूळ आणि शेंगदाण्याचं कॉम्बिनेशन किती पौष्टिक आहे हे आपल्याला माहीतच आहे. लहान मुलांच्या दृष्टीने अतिशय पौष्टिक असलेली आजची ही रेसिपी शेंगदाण्याची चिक्की चॉकलेटपेक्षा अजिबात कमी नाही. तर या थंडीमध्ये अशा प्रकारे ही शेंगदाणा चिक्की नक्की बनवून पहा. मुलांच्या छोट्या भुकेसाठी अगदी उत्तम पर्याय आहे. ही चिक्की बनवण्यासाठी जास्तीत जास्त पंधरा मिनिटं लागतात. साहित्यही अगदी कमी लागतं. फक्त पाक जमला की ही चिक्की तयार होते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.